अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 15 मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे महाशिवरात्री दिवशी आंब्याचा मोहर आंब्याची पाने वाहण्यापेक्षा पिंपरण बाभूळ यांची पाने वाहावीत. आंब्याचा मोहर म्हणजे आंब्याची पिले. भाग 1. श्री महाराजांना प्रत्येक गोष्टीतले बारकाव्याचे ज्ञान प्राप्त होतेच. त्यामुळे ते म्हणत असत, शंकरांना निरगुडीची पाने वाहिली म्हणून बिघडते का? तुमचा भाव महत्वाचा आहे. भावेन देवम म्हटलेले आहे ते एवढ्यासाठीच. तो भावनेचा भुकेलेला असतो, तो चहाचा शिऱ्याचा भुकेलेला नसतो. भावनेचा तो भुकेला रे मुरारी, भाव भोळ्या भक्तीची ती एक तारी. तुम्ही अखंड जरी नामस्मरण घेतले, अखंड देवाचे करीत बसला, त्याचा थोडाफार फायदा होईल. मात्र एवढा काळ घालवून त्यात भाव नसेल तर काय उपयोगाचे आहे? देव भावाने घावायचा आहे हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. तसा तो जर असता तर 4 आण्याचा देव आणला असता, रुपयाचा देव आणला असता, श्रीमंताने तर संपूर्ण देवच खरेदी केला असता. थोडक्यात काय, आपण देवाला काय अर्पण करतो त्यापेक्षा त्यामध्ये भावना महत्वाची आहे. भाव नसेल तर भक्तीला काय किंमत आहे? एरंडाचे गुराळ होईल ना, रस ना ना चोथा. गजेंद्राने भावनेने एकच फूल अर्पण केले, मात्र हाके सरशी घाली उडी, धावून या बंध तोडी, असा तो भगवंत धावत आला आणि गजेंद्राला मोक्ष दिला. महाराज वरील वाक्य बोलतात त्याला किती अर्थ आहे पहा. आंब्याच्या दिवसात प्रथम आंब्याला मोहर येतो. आंब्याची झाडे मर्यादित, मात्र मोहर तोडणारे लक्षावधी. तो जर मोहरच नष्ट झाला तर आंबे येणार कसे?
गोरगरिबांना खायला मिळणार कसे? आणि शिवाय ज्या मोहरातून आंबे निघतात त्यात आतमध्ये लहान लहान आंब्याची फळे असतात. शिवाय राहिलेल्या मोहरामधून फुगून आंबेच बाहेर येणार ना. अशा लक्षावधी आंब्याची आंधळेपणाने कत्तल केली जाते. तुमची जर भावना आहे ना, तर तुम्ही बाबळीचा पाला वहा, भगवान भोलेनाथ प्रसन्न होतील यात संशय नाही. बाबळीचा पाला काढता आला नाही तर पिंपरणीचा पाला वहा, त्यात भावना घोळवा आणि तो पाला भगवान शिवाना वहा. भाव असेल तर देव कुठूनही धावत येईल, भाव नसेल तर मात्र फारच अवघड आहे, त्याला काही करून काही करून अर्थ नाही. दुसरी गोष्ट अशी, वनस्पती संपत्तीचा नाश आपण कसा करतो? वनस्पती लावणे दूरच, पण तोडणारे जास्त झाले आहेत. झाड लावावे, झाड सांभाळावे, त्याची काळजी घ्यावी, त्याला वाढवावे, त्याला पाणी द्यावे, त्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने काय करता येईल याचा विचार करावा, तर झाड लावावे. अंगी नाही बळ, दारी नाही आड, त्याने फुल झाड लावू नये असे कोणीतरी म्हटलेले आहे. मात्र बाबा वरील वाक्य कायम म्हणायचे. थोडक्यात मोहर वाहणे माझे मोह वाहणे, मोह हरा अशी विनंती करणे. झाली पानांची गळती, वृक्ष बोडका जाहला, नव्या उमेदीसाठी पाय रोवून राहिला. नाही दिसत कुठे पान, तोंड झाले रडवेले, परी एताची वसंत नवा उन्मेष फुटेल. त्याला लाल टुचूक पानाची नवी कोवळी फुटेल, पाना आडल्या फुलांनी आसमंत सुगंधेल. तुम्ही एक ही झाड लावू नका, ती आपोआप उगवतात. तुम्ही फक्त ती तोडू नका. तुम्ही कुठलीही नदी स्वच्छ करू नका, ती प्रवाही आहे, स्वतः स्वच्छ असते. तुम्ही फक्त तिच्यात घाण टाकू नका. तुम्ही शांतता प्रस्थापित करण्याच्या नादी लागू नका. सर्वत्र शांतताच आहे, तुम्ही फक्त द्वेष पसरू नका. तुम्ही प्राणी वाचवण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही, फक्त त्यांना मारू नका आणि जंगलातली झाडे जाळू नका. तुम्ही माणसं काहीही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू नका, सर्व व्यवस्थितच आहे, फक्त तुम्ही नाही. एसटीत बसलो तरी त्याचा स्पंज काढून येणारे आपण, मंदिराच्या भिंतीवर नको असलेले मजकूर लिहिणारेही आपणच, नको असलेली चित्रेही आपणच काढतो. सर्वाशी एकरूप व्हा, त्यात निसर्ग आलाच, त्याच्याशी एकरूप व्हा. पावसाळा चालू झाला, कुठेही बी फेकून द्या, उगवणारच. ती टेकेल का याची काळजी करू नका. ते मोडेल तुटेल तरी पुन्हा उगवणारच आहे. हा साधा संकल्प जरी सोडला तरी जनसंख्येच्या हिशोबात कितीतरी वृक्ष वाढतील याचा विचार करा.
आज पाऊस कमी झाला आहे याचे कारण आपणच आहोत. श्री महाराज म्हणतात, झाडे लावणारे कमी, तोडणारे जास्त झाले आहेत. तुमच्या कर्माची फळे तुम्हाला प्राप्त होत आहेत. तुमचाच हात तुम्ही मोडून तुमच्याच गळ्यात बांधत आहात. याला कोण काय करणार? बाबांची साधी साधी वाक्ये पण जीवनाचे तत्वज्ञान सांगून जातात. पण विचार करतो कोण? नळी फुंकिले सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. तुकाराम महाराज उगीच का म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. त्यांच्या संगतीत माझी बुद्धी तेज होते. एकांत वासामुळे नवीन शब्दांना धुमारे फुटतात आणि मग अभंग अभंग राहतात. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.